आता या ध्वनिमुद्रिकेला पूर्णविराम देताना आपण श्रीसंत गोरोबा काकांची आरती करूया आरती आरती या शब्दातच आर्ततेचा श्रद्धाभाव आलेला आहे हृदयातली उत्कटता अंतःकरणातला आर्तभाव आरतीमधून प्रकटलेला असतो आरती या शब्दातून प्रेमार्थाच्या भावार्थाचे यथार्थ वर्णन केलेले असते आरतीमधल्या पाच वाती आपल्या पंचप्राणांचे प्रतीक असतात तर तूप हे स्निग्धतेचे प्रेमाचे भक्तीचे प्रतीक असते आणि ज्याची आपण आरती करत असतो तेथे त्याच्याविषयीची भावना असते हे जीवलगा हे सखया मायेबापा तुझ्यावरून आम्ही आमचे पंचप्राणही अगदी आवडीने प्रेमाने ओवाळून टाकतो आहोत रे आमचा मीपणा आमचे अस्तित्व आमचे सर्वस्व आम्ही तुमच्यावरून ओवाळून टाकतो आहोत ही सर्वोच्च समर्पणाची भावना आरतीमध्ये सामावलेली असते म्हणून या आरतीचे काय निरूपण करावे याच समर्पणाच्या भावनेने आपण सर्वजण या संत श्रेष्ठाची आरती करूया भक्ती ज्ञान वैराग्य शिरोमणी श्री संत गोरोबा काकांची मूळ पारंपरिक आरती विसयुगे सत्यपूरणगरी नवर्णवे हरिहराथोरीत्या हरिहरा अखण्डध्यातो पूजा विस्तारि शुकसनकादिक जय जय हकारीकनकादिकारी जय देव जय देव जय गुरोबा हरती ओ वाळू तुंच्या स्वरूपा कवित्व अनुपम्य केले ऐकता जीव शिव संतुष्ट झाले ऐकता जीव शिव संतुष्ट पाहता पाऊले विश्व मावळले अनुभव घेता सद्गुरु भेटले अनुभव घेता सद्गुरु जय देव जय देव जय गुरोबा आरतियोू स्वरूपा पण उघडे तुझ पाशी केले अनुभव घेता तापसी झाले अनुभव घेता तापसी झाले म्हणून भावे त्या पाशी देव कैवल्यसाचे पाशी जय देव जय गोरोबा आरती ओवाळू तुमच्या स्वरूपाबा आरती ओ वाळू तुमच्या स्वरूपा जय देव जय देव जय गोरोबा आरती ओवाळू तुमच्या स्वरूपा जयदेव जय देव जय गोरोबा आरती ओवाळू तुमच्या स्वरूपाळ तुमच्या स्वरूपा जय देव जय गोरोबा आरती ओवाळू तुमच्या स्वरूपा जै देव, जय देव जय आरती ओवाळू ओवालूतुम् स्वरूप